श्री संत सोपान महाराजांच्या सासवड परिसरात असलेल्या या सिंगापूर गावाला भेट देण्याचा अचानक योग आला. त्यामध्ये जी साई हायटेक नर्सरी आहे, मी ऐकून होतो इतक्या दिवसापासून मोबाईलला, व्हिडिओला, पण कधी योग आला नाही आणि आज तो अचानक योग आला. या नर्सरीत फिरून तिथल्या सगळ्यांकडून ती माहिती घेऊन मनापासून आनंद झाला. आपल्या भागामध्ये, आपल्या खेड्यामध्ये एक शेतकरी एवढ्या पद्धतीचे रोपं तयार करतो यावर विश्वास बसत नाही. म्हणजे देशातले जेवढ्या जाती आहे, सगळे रोपं आहे, ते त्यांनी इथे कमवून ठेवलेले आहे आणि आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे ते या रोपाला जीव लावतात. मी अर्धा पाऊण तास सगळे रोपं फिरून पाहिले. मग ते सफरचंद असन, मिक्स मसाला असन, अनेक जातीचे आंबे असते, अनेक जातीचे. माझं 69 वर्षाचं वय आहे. काही फळाचे नाव मी पहिले वेळेस ऐकले आणि काही फळं मसाला आपल्या भागात येऊ शकतो हे मी आज ऐकलं. एक त्यांनी मला ते गळलिंबू एक दाखवलं, सांगितलं, साधारण 2 किलोचं ते लिंबू येतं तयार आणि कसाही मुतखडा असला तरी ते लिंबू पिळून रस पिला तर ऑपरेशन करायची गरज नाही, मुतखडा आपोआप विरघळून जातो. म्हणजे एवढे चमत्कारिक रोपं आपल्या पहिल्या ऋषी मुनींनी, निसर्गाने, देवाने आपल्याला दिलेले, पण त्याची आपल्याला कल्पना नसते, माहिती नसते. पण आज या हायटेक नर्सरीत या सिंगापूर गावामध्ये येऊन मला ही माहिती मिळाली. मी अनेक गावाला, सरपंचाला, माझ्या मित्र कंपनीला विनंती करतो की अशा नर्सरीला भेट दिलं पाहिजे आणि ग्रामपंचायतीने अशा वेगवेगळ्या जातीचे किमान एक कलम, दोन कलम तरी आपापल्या गावामध्ये लावलं पाहिजे. पुन्हा एकदा मी नर्सरीचे मालक इथे बसलेले त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांनी एवढे जीव लावून हे रोपं जतन केले, त्यांचे अगदी महाराष्ट्रावर भयानक उपकार आहे आणि त्यांना आणखीन त्यांची प्रगती हो अशी माझी शुभेच्छा देतो. धन्यवाद. ओके.